दिवाळी सणाची सुरुवात धनत्रयोदशी दिवशी कुबेर पूजनानं होते. वीरशैव कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रधान कार्यालयात यंदा नव्यानं धनदेवता कुबेर प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष महादेव साखरे आणि त्यांची पत्नी अरुणा साखरे यांच्या हस्ते कुबेर पूजन पार पडलं.
कुबेर देव अर्थमंत्री होते. कुबेराची उपासना अनेक देवांनाही करावी लागली. आर्थिक अडचण संपुष्टात आणण्यासाठी कुबेर उपासना आणि पूजन अत्युत्तम मानलं जातं. त्यामुळंच दीपावलीच्या काळात Kolhapur आतील श्री वीरशैव बँकेच्या प्रधान कार्यालयात विधिवत कुबेर पूजन पार पडतं. यंदा धनदेवता कुबेराची बँकेत पुनःप्रतिष्ठापना करण्यात आली. राजेंद्र हिरेमठ यांनी धार्मिक विधी केले. धनत्रयोदशीनिमित्त कुबेर देवतेचं पूजन बँकेचे अध्यक्ष महादेव साखरे आणि त्यांची पत्नी अरुणा साखरे यांच्या हस्ते झालं. त्यानंतर कुबेर आरती झाली. उपस्थित मान्यवरांनी कुबेराचं दर्शन घेतलं. यावेळी बँकेचे ज्येष्ठ संचालक नाना सोनष्टे, बाबासाहेब देसाई, राजेश पाटील चंदूरकर, गणपतराव पाटील, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, श्रीमती शकुंतला बनसोडे, डॉक्टर दिलीप चौगुले, राजेंद्र शेटे, अनिल सोलापुरे, राजेंद्र लकडे, अनिल स्वामी, रंजना तवटे, डॉक्टर सतीश घाळी, वैभव सावर्डेकर, राजेंद्र माळी, अप्पासाहेब आर्वे, CA Siddharth Majdi, व्यवस्थापकीय संचालक प्रकाश पाटील आणि बँकेचे सभासद, ग्राहक तसंच सेवक उपस्थित होते.